Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. उरणमधील 22 वर्षीय यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला तात्काळ फासावर लटकवा अशी घोषणाबाजी करत हजारो नागरिकांनी गर्दी केली. याच प्रकरणात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पीडित तरुणीच्या कुटुंबियांची भेट घेऊन नवी मुंबई आयुक्तांना पत्र देखील दिले आहे.
आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहे, पण मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये लाडकी बहीण अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीनं अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्त्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण, लाडकी बहीणचा मोठा गवगवा, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल. या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, त्यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतूनं मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टरपुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो, अशा प्रकारची स्थिती आहे.
या महिन्यातली तिसरी घटना आहे ही नवी मुंबईतली. उरण, त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये म्हात्रे आणि आता न्हावाशेवाला एक घटना घडलेली आहे. एका तरुणीवर वार केलेले आहेत रॉडने.
मला हेच सांगायचं आहे ना, मी हेच सांगितलेलं आहे, रिपिटेशन करत नाही, परंतु हे फक्त नवी मुंबईत नाही, महाराष्ट्रात अशी स्थिती आहे. ठाण्यामध्ये असं घडलं, मुंबईमध्ये असं घडलं. आणि महिला या राज्यातल्या सुरक्षित आहेत का, हाच प्रश्न मी या निमित्तानं सरकारला करतो.
हिट अँड रनचे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता नवी मुंबईमध्ये पुन्हा एकदा येत आहेत. अनेक CCTV समोर येत आहेत, मात्र कुठेतरी ते उघडकीस होत नाहीयेत, ते दाबले जात आहेत.
तपास व्हावा त्याचा, सगळ्या हिट अँड रन प्रकरणाचा कोणी असो त्याच्यावर कारवाई व्हावी.
तुम्ही आज कारवाईची काय मागणी केली?
नाही, आम्ही तर सगळ्यात आधी आरोपीला लवकरात लवकर अटक करावी ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची आहे. याला कोणतंही राजकीय स्वरूप आम्ही देऊ इच्छित नाही, पण ज्या मुलींची, ज्या आपल्या बहिणी त्यांची हत्या झाली, ती त्यांच्या कुटुंबावर ज्या वेदना होत्या त्या आम्ही आज बघून आलेलो आहे. आणि म्हणून जर ह्या वेदना थोड्या का होत नाही कमी का, त्या तर कमी होणारच नाही, पण करायचे असेल तर सगळ्यात आधी आरोपींना अटक झाली पाहिजे.
तुम्ही असं म्हणता की पोलिसांचा तपास सुरू आहे, मात्र आता 3 दिवस जवळपास व्हायला आले आहेत, आरोपी अटक नाही.
त्याच्यासाठी तर पोलिसांकडे आलो आम्ही की तपास गतीनं करा, शीघ्र गतीनं करा, आरोपींना ताबडतोब अटक करा. त्याच कामासाठी पोलीस आयुक्तांकडे आलो आम्ही.
गृहमंत्र्यांशी काय तुमचं पर्सनली बोलणं झालेलं आहे?
बोलूया आता एकदा सगळी माहिती घेऊन गृहमंत्र्याशी बोलू. मला तर गृहमंत्री काय करणार आहे, पेक्षा राज्यपाल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.